नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अडचणी आनंदाची बातमी आली आहे. सर्व बहिणींसाठी सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय आज या ठिकाणी घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा या ठिकाणी बदल केला गेला आहे. जुलै हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर या ठिकाणी देण्यात आली आहे. बहिणींना खूप दिवसांपासून ज्याची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षा संपलेली आहे. जुलै हप्त्याबाबत खूप दिवसांपासून महिला विचारत होते की सर जुलैचा हप्ता कधी येणार, कधी येणार. फायनली तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. अतिशय महत्त्वाचा मोठा बदल या ठिकाणी करण्यात आला आहे. भरपूर महिलांना पैसे मिळत नव्हते, आता त्या महिलांनासुद्धा पैसे मिळणार आहे. आता संपूर्ण माहिती तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल, म्हणून महिलांनो एक काम करा की सर्वात अगोदर पटापट या व्हिडिओ लाईक करून द्यायचे. सर्व बहिणींनी पटापट व्हिडिओ लाईक करून द्या. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व बहिणींनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही महिलांनी चुकता कामा नये, एकही बहिणीने चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, भरपूर अशा माता भगिनी की ज्यांना जूनचा सुद्धा हप्ता आलेला नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. भरपूर दिवसांपासून ते एकच प्रश्न विचारतात की सर जूनचा हप्ता आलेला नाही आहे, सर जूनचा हप्ता कधी मिळणार. फायनल तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण भरपूर अजूनही अशा महिला आहे की ज्यांना जूनचा हप्ता आलेला नाही आहे, भरपूर महिलांना कर्ज हवं आहे, तर अशा बहिणींसाठी सुद्धा एक मार्ग या ठिकाणी काढण्यात आला आहे. जर बहिणींना तुम्हाला कर्ज हवं असेल किंवा जूनचा हप्ता नसेल, तुमचे जे काही प्रश्न असतील तर तुम्ही थेट मला विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी इंस्टाग्रामची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करायचे आणि बहिणींनो इंस्टाग्रामला फॉलो करून घ्यायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुमचे जे काही प्रश्न असतील, जसे की तुम्हाला कर्ज हवं असेल तर कर्ज कसं मिळवायचं त्याची तुम्हाला संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी मी सांगणार आहे, कारण थेट तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करणार आहात. आणि दुसरी गोष्ट, भरपूर अशा माता भगिनींना जूनचा हप्ता मिळाला नाही, त्याचीही तुम्हाला संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. थेट तुम्ही मला ठिकाणी प्रश्न विचारू शकता, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी फ्रीमध्ये देणार आहे. तर आतापर्यंत भरपूर महिलांनी या ठिकाणी जॉईन झाले आहेत, इंस्टाग्रामला फॉलो केलं आहे, भरपूर महिलांच्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं फ्रीमध्ये दिली जात आहे. तुम्ही फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्रामची लिंक दिले, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिले, व्हॉट्सअप ग्रुपलाही फ्रीमध्ये जॉईन व्हा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकतात. आता बघा, मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात महत्त्वाचा जो मोठा निर्णय घेतलेला आहे जुलै हप्त्याबाबत, त्याची आपण संपूर्ण माहिती आता बघणार आहोत पुराव्यासहित, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आले पूर्वप्रती संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आजची या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ती तुम्हाला ठिकाणी संपूर्ण माहिती मी पुराव्यासहित दाखवणार आहे. तर बघा, सरकारकडून लाडकी बहीण योजना राबवली जात असून या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याचे 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले जात आहे. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात. भरपूर महिलांना या ठिकाणी आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ 12 हप्ते मिळाले. जर का तुम्हाला 12 हप्ते मिळाले असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा की हो सर, मला ठिकाणी 12 हप्ते मिळाले. आणि जर का तुम्हाला 12 हप्ता मिळाला नसेल तर कमेंट करा की नाही सर, मला ठिकाणी 12 हप्ते मिळाले नाही आहे, मला फक्त 11 हप्ते मिळाले आहे, म्हणजेच मला ठिकाणी जूनचा हप्ता मिळाला नाही आहे, असं तुम्ही लिहून पाठवायचं आहे, जेणेकरून लगेच तुम्हाला जूनचा हप्तासुद्धा पाठवला जाईल. तर बघा, जवळजवळ तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जात असतात. जूनपर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. तुम्ही जर बघितलं तर जूनपर्यंत सर्व जे हप्ते ते महिलांच्या खात्यामध्ये व्यवस्थितपणे जमा करण्यात आलेले आहे. जर का तुम्हाला जूनचा हप्ता आला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा की सर मला जूनचा हप्ता आलेला नाही आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, आता जुलै महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. म्हणजेच काय, तर जुलै महिना संपण्यासाठी अवघे काही दिवस उरलेले आहेत. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे 1500 रुपये खात्यात जमा झाले नाही आहेत. बहिणी एकच प्रश्न विचारते की सर 1500 रुपये कधी येतील, सर या ठिकाणी जुलैचा हप्ता कधी येईल, सर जुलैचे पैसे कधी येतील. फायनल तुमच्या त्या ठिकाणी प्रतीक्षा संपणार आहे, कारण की जुलै महिन्यात संपण्यासाठी अवघे या ठिकाणी 7 ते 8 दिवस उरलेले. या दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता बघा तुम्हाला पुढे काय सांगितलेलं आहे, जुलैच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान येत्या 8 दिवसातच महिलांच्या खात्यामध्ये जुलैचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर कधीही पैसे जमा होणार आहे. बहिणींनो, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट ही की येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर कधीही पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच काय, तर येत्या 8 दिवसामध्ये कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा केले जातील. फक्त हे 8 दिवस खूप महत्त्वाचे, जेणेकरून तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे कधीही जमा केले जातील. तर बहिणींनो, एक काम करा की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला सर्व अपडेट मी या ठिकाणी वेळोवेळी प्रोव्हाइड करत असतो. जसे पैसे आले तसे तुम्हाला मी अपडेट देणार आहे की तुम्हाला पैसे आले तसे तुम्ही या ठिकाणी अपडेट बघणार आहात आणि तुमच्या अकाउंटवर पैसे जमा केले जाणार आहात. तर पटापट सर्व बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या फ्रीमध्ये, जेणेकरून तुमच्या लक्षावर संपूर्ण माहिती येऊन जाईल. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, जुलै अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत. बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, जुलै अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत हे पैसे तुम्हाला दिले जाण्याचे नियोजन केले जात असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा बहिणींनो, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. अपडेट अशी की येत्या 8 दिवसामध्ये बहिणींनो, येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर हे पैसे जमा केले जाणार आहे. जर का येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे आले नाही तर या ठिकाणी बघा बहिणींनो लक्ष द्या, काय सांगितलेलं आहे, जर का येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे आले नाही तर ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत हे पैसे दिले जाण्याचे नियोजन केले जात असल्याचं सांगितलेलं आहे. आणि आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट हीच आहे की जर का तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये पैसे मिळाले नाही तर ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहे. बहिणींनो, सर्वात अगोदर ह्यासाठी सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करा. बहिणींनो, ह्यासाठी सर्वांनी लाईक करा, कारण अतिशय दमदार अपडेट मी तुम्हाला ठिकाणी दिलेलं आहे. तारीखही सांगितलेली की कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहे, जेणेकरून तुम्हाला ठिकाणी निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण अपडेट बघू शकणार आहात. आणि मी तुम्हाला डेली सांगत आहे, कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. अगदी उद्यासुद्धा तुमच्या अकाउंटवर ठिकाणी पैसे जमा होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला मी सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत राहणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. पुढे बघ काय सांगितलेलं आहे, जुलै महिना संपायला अवघे 8 दिवस उरलेले आहेत. जुलै महिना संपायला अवघे 8 दिवस उरलेले आहेत. त्यामुळे या दिवसात कधीही बघा, मी तुम्हाला काय सांगितलं, कधीही कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होईल, कधीही खात्यामध्ये पैसे जमा होतील. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रत्येक महिन्याचा हप्ता लांबणीवर जात आहे किंवा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिला जातो. त्यामुळे ह्यावेळीही या शेवटच्या आठवड्यात पैसे जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे. म्हणजेच येत्या 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहेत. कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात, अगदी उद्यासुद्धा. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली जी अपडेट येत असते ती बघत चला, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला संपूर्ण तुमची डाऊट होते समजलं असेल. आता बघा, भरपूर अशा बहिणी की ज्यांना डाऊट आहे की सर 3000 मिळतील की 1500 मिळतील, तर बघा तेही समजून सांगतो. 3000 कोणाला मिळणार आहे लक्ष द्या. 3000 ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळाला नाही आहे अशा बहिणींना 3000 मिळणार आहे, कारण जूनचे त्यांचे 1500 बाकी आहेत आणि जुलैचे 1500, असे टोटल त्यांना किती मिळणार आहे, 3000 रुपये मिळणार आहे. पण आता ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळाला आहे अशा बहिणींना किती मिळतील, तर त्या बहिणींना सरसकट 1500 रुपये दिले जाणार आहे, कारण त्यांना जूनचा हप्ता या ठिकाणी मिळाला होता म्हणून त्यांना आता या ठिकाणी 1500 रुपये दिले जातील. ठीक आहे, हा सुद्धा तुमचा ठिकाणी प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून दिलेला आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती या ठिकाणी झालेली आहे, म्हणजेच 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती झालेली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही योजना ठिकाणी राबवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत. किती? तर 2 कोटीपेक्षा जास्त महिला ह्या योजनेचा लाभ घेत आहेत. ही संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होत आहे, त्यातून अनेक अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जात आहे. आता ह्यामुळे भरपूर महिलांचं नुकसान होत आहे, कारण त्यांचे अर्ज या ठिकाणी पडताळणी आणि त्या ठिकाणी अपात्र केले जात आहेत. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, 10 लाख महिलांचे अर्ज बाद झाले. आत्तापर्यंत किती 10 लाख महिला बाद केल्या गेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 10 लाख महिलांना अपात्र करण्यात आले आहेत. त्यानंतर आता निकषात न बसणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केल्यानंतर आता नवीन यादी तयार करण्याचे आदेश महिला व बालविकास विभागाला देण्यात आले आहेत. त्यानंतर यादी तयार केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ तुम्ही जर विचार केला तर ज्या महिला निकषामध्ये बसत नाही अशा महिलांना ठिकाणी अर्ज ज्यांचे बाद केले जात आहे आणि त्यानंतर एक नवीन यादी तयार केली जाणार आहे, असे आदेशसुद्धा ठिकाणी देण्यात आले आहेत महिला व बालविकास विभागाला, जेणेकरून कोणकोणत्या महिला पात्र याची यादी बनवली जाणार आहे. तर अतिशय दमदार अपडेट होती. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, कधी पैसे मिळतील त्याची माहिती समजून सांगितलेली आहे, किती रक्कम मिळणार आहे, 1500 किती 3000 हेही सांगितलेलं आहे. आता पटापट एक काम करा की सर्व बहिणींसाठी मी फ्रीमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, त्या बहिणींनी पटापट व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला हजारो महिला ठिकाणी जॉईन झाल्या आहेत आणि प्रत्येक महिलेला फ्रीमध्ये मदत केली जात आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी. ज्यांना हप्ता आला नसेल त्यांनी पटापट जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि तुम्हाला जर का कर्ज हवं असेल किंवा तुम्हाला काही डाऊट असेल, जुलैचा हप्ता कधी येईल याची माहिती हवी असेल, कर्ज मिळवायचे असेल तर पटापट व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता, तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.